मी म्हटलं, तुम्ही दूध घेतल्या का? तुम्ही आपलं घेतलं ना? अ? नाही, ते आपलं घेतलं. थांबा. नागेश पाटील दादा नमस्ते नमस्ते. नितेश परब ताई, सुषमा ताई नमस्कार. शीतल ताई नमस्कार ताई. अमीन फॅमिली ऑफिशियल नमस्कार नमस्कार. फलक सय्यद हाय ताई, मी अजून रील टाकलं आहे. हो हो, बघते बघते. आलो परत मी. हो या, थोडी गर्दी होती हॉटेलला म्हणून आलो परत. हो बरोबर आहे. कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करा. नागेश पाटील दादा जेवण झाले? हो नागेश दादा, जेवण झालेले आहे. ताई कोणतरी आम्हाला टार्गेट करत आहे काहून, काय झालं ताई? तुम्ही बोलत होते काकाच्या लाईव्हला बोलत होते तुम्ही. नवीन आहे का? अजय भाऊ आणि अश्विनी ताईंना कोणीतरी आमच्या नावाने कॉल करून सतवत आहे. अरे बापरे, हो का? काही खाल्लं ताई? मी अंडा भुर्जी वरण. आपको लैटिन कर दिया हूँ, कमेंट छोड़ दिया दीदी, रिटर्न कर देना. फोर वीडियो देखकर आपको ज्वाइन कर लिया हूँ. ओके ओके अमीन अमीन. राजू कर्मा, गरमीत अंडी का खाल्ली? अंडी दोनच अंडी बनवली ना, भुर्जी भुर्जी बनवली. सुषमाताई तुम्ही टेन्शन नका घेऊ. सुषमाताई कसं आहे, फेक जे I D आहे ना ते बरोबर ओळखूच येणार, टेन्शन नाही घ्यायचं. तुमच्या नावाने सतवत आहे ना तर ते, ते बरोबर समोर येतील, ते समोर येतील. हे असं बरोबर नाही वाटत ना, कोणाच्या नावाने तुम्ही I D खोलायची आणि दुसऱ्याला त्रास द्यायचा, दुसऱ्याच्या नावाचा गैरवापर करायचा. उद्या माझ्या पण नावाने तुम्ही I D काढाल, बरोबर आहे की नाही?
आणि आमच्या नावाची बदनामी कराल. काय बरोबर आहे की नाही? पण हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. कोणी कोणाचा गैर नावाचा गैरवापर करायला नाही पाहिजे आणि त्यांच्या नावाची बदनामी नाही करायला पाहिजे. गैरसमज होतात ना, मिसअंडरस्टँडिंग होते की नाही? आधीच डोकं गरम होतं शे शेजाऱ्यावर दुपारी. मग नाही नाही त्याच्यावर तर रोजच राहते. तो दिसला का मला तर चिडच येते त्याची वाली. दीपक दादा गुड नाईट. हे गोष्ट अजय भाऊ अश्विनी ताई त्यांना समजायला पाहिजे ना. नाही नाही समजतील ते, समजतील. फॅमिली ऑफिशियल फलक सय्यद बाय ताई, व्हिडिओ नक्कीच पहा. हो हो. शिवाजी पवार हाय. कैलाश शहर दादा हाय ताई. ते डायरेक्ट बोलतात की आम्ही तुमच्या लाईव्ह वर येणार नाही आजपासून. पण फेक I D वाल्यांना काही शर्मा लागत नाही का गड्या? का आपण कोणाच्या नावाचा कसा गैरवापर केला पाहिजे, आपली दुस दुसऱ्यांच्या नावाची कशी बदनामी केली पाहिजे, समजलं पाहिजे ना. मग आता किती गैरसमज झालेला आहे, आता ते गैरसमज किती झालेला आहे. संजय आडे दादा नमस्कार. संजय दादा चला कमेंट करत चला, सोबत सोबत लाईक डन पण करत चला. बरोबर आहे तुमचं म्हणणं सुषमाताई. सनदी लाईक डन, धन्यवाद दादा. आमीन. हम्म चला लाईक डन करत चला, सोबत सोबत लाईक डन करा, कमेंट करत चला. कोणाच्या नावाचा वापर नाही करायला पाहिजे. उद्या माझ्या पण नावाचा तुम्ही वापर कराल, बरोबर आहे की नाही? राजीव कोमरा कामरा, उद्या रविवार तर्री पोहे बनवा सकाळी. हो हो राजू दादा बरोबर म्हटलं तुम्ही. अंकित अंकित सलाम वालेकुम मॅडम. अंकित दादा सलाम वालेकुम. शिरसाट आमीन आमीन.
प्रोनाउन्सिएशन गलत है.
जाऊ द्या ताई, मी पण उद्यापासून कोणाच्या लाईव्ह वर येणार नाही. आज शेवट तुमच्या पण लाईव्हला आली आहे मी. हो का ताई? नशीब कोंबडा नाही म्हटलं. आता फक्त व्हिडिओ काढायचा आणि टाकत राहायचं आहे, तुमचं काय काम आहे. हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. कल्पना सनापताई हाय दीदी.
चुकीचं आहे ना. प्रशांत बेलोशे, चुकीचं आहे.
बाहेर नाही जाते तुम्ही.
ए ए ए बाहेर चालली का?
नाही.
हा,
रोटी का नाही आहे हातात?
जेवण झाले कल्पना ताई. दे दे, ध्यान से रिटर्न कर देना, एम बी हमारी खत्म हो गई है. ओके ओके, सुबह सुबह आऊंगी अमीन दादा मैं आपके चैनल पे. अभी तो नहीं आ पाऊंगी, लेकिन सुबह जरूर आऊंगी. लाइट नहीं कर पाएंगे, कोई बात नहीं, कोई बात नहीं. और हमारे यहाँ रिटर्न, बिल्कुल बिल्कुल. विजय दादा हाय. प्रशांत बेलोशे, खूप दिवसांनी लाईव्ह घेतली. <laughs> लाईव्ह तर तुम्ही खूप दिवसानंतर आले. शिवाजी दादा नाही येणार तर नाही येणार, गेले उडत. प्रशांत बेलोशे, कल्पना ताई नमस्कार ताई. हो नमस्कार सविता ताई. काय सविता ताई, फेक आयडी वाल्यांचा खूप धुमाकूळ सुटलेला आहे.
हम्म हम्म.
खाना हो गया क्या आपका दीदी? हाँ अंकित दादा. चलते हैं दीदी, एम बी खत्म हो गई है. सलाम वालेकुम. सलाम वालेकुम भैया, सलाम वालेकुम. नमस्कार दादा. चला बाय ताई, काळजी घ्या. हो हो ताई. सुषमा ताई, ताई काळजी घ्या ताई तुम्ही पण.
चले.
चुकीचंच वाटत आहे मला हे सगळं. विजय, हम्म प्रशांत बेलोशे, सविता ताई गुड नाईट ताई. जाता जाता लाईक डन, धन्यवाद. आप कहाँ से हो? अंकित जी मैं नागपुर से हूँ. हे ना लेट झालं असेल ना? ए बेटा जा पाणी घेणे.
नाही.
प्रशांत बे बेलोशे, सुषमा ताई नका हो ताई, मन नका नाराज करून घेऊ. मला पण चुकीचंच वाटत आहे सगळं. नागपूर. आजकाल बहिणी विसरल्या आहेत भावाला. सर्वांना नमस्कार आणि बाय पण. प्रशांत दादा. विजय हसत आहेत. आपण कुठून बोलता? शिवाजी दादा नागपूरवरून बोलते. Bye bye.
आपण कॉलेज
श्री किशन, आज आलो मी, इतके दिवस गावाला गेलो होतो. हो काय? कोणत्या गावाला गेलते श्री किशन दादा?
बाय बाय. Prashant Beloshi, bye bye.
नहीं दीदी, सलाम वालेकुम नहीं, वालेकुम सलाम ऐसे बोलिए.
वालेकुम सलाम.
म्हणलं होतं तुला, मग तुला या काय
बहुत अच्छा लगता है.
सलाम म्हणलं ना, वालेकुम सलाम.
घाण कमेंटवर लक्ष देऊ नको ताई, ब्लॉक करून टाका. हा, ब्लॉक करून टाकायचं त्यांना, डायरेक्ट डायरेक्ट ब्लॉक करून टाकायचं. हाईड, बोंबलत बसा तिकडे. काजू हाय. काजू, काजू जेवण झालं का तुमचं? काजू, स्वागत आहे काजू तुमचं. श्रीकिशन, वाशिमला हिंगोली वाशिम. अच्छा, हिंगोली वाशिम. तुमच्या विदर्भात आलतो वाशिमला. अरे वा. लाईक डन केले संजय आडे दादा. काजू हाय काजू. पांढरा पांढरा भात, त्यावर फ्राय फ्राय जिरे, शेजारी भेटले हिरे, म्हणून त्याच्या डोक्यावर वाटवणार मिरे. हा, कायचे हिरे? किती किती लोक बेकार असतात. अंकित, चलो ठीक ठीक है, गुड नाईट. तीन महिना झाले, तीन महिने झाले, आपण सगळे फॅमिली सारखे आहोत. आपण कशाला एकमेकाचा निंदा करणार? नाही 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 नाही. रोनी हाय. आमच्या इथे गावरानी रहू आहे तू ताई, तुम्हाला लागतात का? रहू म्हणजे काय असते? काही मदत असल्यास तीन हजार क्विंटल प्रमाणे देत आहे आम्ही. काजू हाय, जेवण झालं का? हो काजू, झालेलं आहे जेवण. चंदन, चंदन दादा हॅलो. अक्षदा हाय. राजीव हसत आहेत राजीव दादा. सुषमा ताई, टेन्शन नका घेऊ. आपल्या सविता ताई पण तुम्हाला बोलत आहेत, नो टेन्शन. दशरथ दादा, चला सहा नंबर लाईक डन केलं. नमस्कार नमस्कार दादा. जॉईन व्हा लाईव्हला पटापट. सविता ताई, आता तीन महिने झाले, आपण एकमेकांना ओळखतो. हो. गोरखनाथ कोटाके ताई, तुम्ही कुठून आहात? गोरखनाथ दादा, मी नागपूरवरून आहे. चला बाय सर्वांना, गुड नाईट. गावरानी गहू आहेत. अच्छा, गहू बोलले का तुम्ही? तीन हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे देत आहे. अच्छा, हो का? गावरानी गहू तीन हजार क्विंटल प्रमाणे देता हो म्हणतात श्रीकिशन दादा. कोण व? अमित हाय. नितेश परबताई काय म्हणतात? आता मला कोणी कॉल करून सांगितले की शीतलताई तुमच्याबद्दल असं असं म्हणत आहे, तर मी त्यांच्या अजिबात ऐकणार नाही, कारण ते फेक आयडी असते. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही ताई, ऐकायचंच नाही.
नाही ऐकायचं. चुकीचं आहे हे सगळं. नंबर द्यायचाच नाही आपला कुणाला, अजिबात नाही द्यायचा. मी किती महिने झाले लाईव्हला येतो, तुमच्या लाईव्हला माहित नाही किती महिने झाले लाईव्ह आलो. अं, झाला असेल एखाद महिना. अहो ताई बिलकुल टेन्शन घेऊ नका, अशा लोकांना ब्लॉक करून टाकायचं. हा, मी नागपूरला येणार आहे गोरखनाथ दादा. हो का, या. एक बंद केला ना. अहो तिकडे या. ते पंखे बंद करा तिकडचे. तीन तीन पंखे लावता ना मग आता बिल आला. हा इकडचे बंद करा ना, इकडचं बंद करा. नागपूरला पाऊस वगैरे नाही, खूपच गरम होत आहे रे बाबा नागपूरला. तर तिकडच्या लाईट.